नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. त्र्यंबकेश्वर इगतपुरी मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक स्थानिक भूमिपुत्रासाठी एकवटले. पुढील काही दिवसात विधानसभेसाठी निवडणुकीची तयारी सुरू होणार आहे. उमेदवारीसाठी उमेदवारांची धावपळ सुरू झाली. अशातच गेल्या पंधरा वर्ष त्र्यंबकेश्वर इगतपुरी या मतदारसंघात आयात उमेदवार आल्यानं तालुक्याचा म्हणावा तसा विकास झाला नाही, विकास थांबला आहे. यासाठी स्थानिक उमेदवाराची मागणी जोर धरू लागली आहे. त्र्यंबकेश्वर इगतपुरी मतदारसंघात आज स्थानिक भूमिपुत्र आढावा बैठकीचे नियोजन करण्यात आले. तालुक्यातील पक्षातील कार्यकर्ते बैठकीस उपस्थित असता शिवसेनेचे तालुका प्रमुख रवींद्र भोये यांना विधानसभेसाठी संधी द्यावी अशी स्थानिक सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. आरोग्य, रोजगार, रस्ते, शिक्षण यातील समस्या सोडविण्यासाठी आपल्याच तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्र उमेदवार पाहिजे असा कार्यकर्ते यांनी भूमिपुत्र निवडून देण्याचा संकल्प बैठकीत एका विचाराने घेण्यात आला. यावेळी शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्र्यंबकेश्वरसाठी R V twenty two news, Jairam Badade.
आज जेव्हा रोजगारासाठी आपला माणूस बाहेर जातो त्या आपल्या माणसावर कळत न कळत होणारे अन्याय असेल, अत्याचार असेल, अशा अनेक घटना घडतात. तर विशेष करून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा लोकसभा असेल, विधानसभा, रोजगार मुक्त करण्याचं हे सगळ्यात मोठं माध्यम असेल तर तसं विधानसभेचं, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या हातामध्ये काय ह्या इतक्या गोष्टी नाही. जोली साहेबांना त्याचा अनुभव आहे. आज इगतपुरीचे प्रश्न बरोबर सुटले, परंतु तिथेही जर परिस्थिती पाहिली तर कंपन्यांमध्ये आज ऐंशी ते नव्वद टक्के बाहेरच्याच रोजगारासाठी आलेले युपी बिहारचे लोक आहेत, स्थानिक लोकांना तिथं सुद्धा रोजगार नाही. मग हे काम कोणाचं? म्हणजे बाहेरचे सगळे आपण आमदारही आयात करायचे, रोजगारही आयात करायचे आणि आपल्या लोकांनी कामानिमित्त बाहेर निघून जायचं, तर हे हे काम कोणाचं आहे? हे एक तर लोकसभा किंवा विधानसभा, विशेष करून लोकसभेची इतके नाही, पण विधानसभेचं हे काम, कारण हे सगळं काम जास्तीत जास्त आमदारांचं. पण गेले पंधरा वर्षामध्ये हे कधी जाणवलं का? जी परिस्थिती आपली गेल्या पन्नास वर्ष, आता आमची तर अशी परिस्थिती झाली, आम्ही पूर्वी आमची लोकसभा होती मालेगाव, विधानसभा होती सुरगाणा, आम्हाला पस्तीस वर्ष सुरगाण्याचे आमदार, आणि इकडे आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर पंधरा वर्ष बाहेरचेच आमदार, म्हणजे आम्हाला तर स्थानिक कधी पाहायला भेटलं. आज योग चांगला आला. गेल्या पंधरा दिवसापासून लांगे साहेबांचं माझं सातत्याने बोलणं चालू होतं का रवी भाऊ आपल्या सगळे एकत्र बसू, म्हटलं बसलंच पाहिजे. हे उद्या निवडणूक समोर आल्यानंतर आपण सगळे एकत्र बसून निर्णय घेऊ, पण आज आपल्या लोकांमध्ये जागृती होणे गरजेची आहे. का आता तरी आपण झोपेतून जागे झालं पाहिजे का स्थानिक कुणी बी असो, आज.